नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AwadGanitachi या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता आठवीच्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे एकचल समीकरण या प्रकरणावरती. कालच्याच व्हिडिओमध्ये म्हणजे सरावसंच बारा पॉईंट दोन याचा पाच गणित आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेत आणि राहिलेली जी पाच गणित आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, त्याच पद्धतीनं तुम्हाला इयत्ता आठवीचे बाकीचे प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आजचा लेक्चर नंबर थ्री आहे. या आधीचे दोन लेक्चर बघायचे असतील तर त्याची सुद्धा लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये आपण सहाव्या गणितापासून पुढची गणिते या ठिकाणी सोडवणार आहे. ठीक आहे, त्यामुळे सहावं गणित काय आहे ते बघूया. एका नाट्यगृहावर नाटकाची दोनशे रुपये दराची व शंभर रुपये दराची काही तिकिटे विकली गेली. दोनशे रुपये दराचे तिकिटाची संख्या शंभर रुपयाच्या तिकिटापेक्षा वीस तिकिटांनी जास्त खपली होती. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी पहिल्यांदा काय सांगितलेलं आहे बघा, तर दोनशे रुपये दराच्या तिकिटांची संख्या शंभर रुपये तिकिटांच्या संख्येपेक्षा वीसने जास्त होती. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, गणित सहावं बघतो या ठिकाणी, तर शंभर रुपये तिकिटांची संख्या ही काय घेतली, एक्स मानू, म्हणून दोनशे रुपये तिकिटांची संख्या ही काय असणार आहे, एक्स अधिक वीस, कारण वीस तिकीट जास्त खपलेली होती, बरोबर आहे. आता पुढे काय सांगितलेलं आहे बघा, दोन्ही प्रकारांची तिकीट विक्रीतून नाट्यगृहाला सदतीस हजार रुपये मिळाले तर शंभर रुपयाची तिकिटे किती विकली, बरोबर आहे. म्हणून दिलेल्या अटीवरून आता एक का बघा, ज्या वेळेला आपण एखादी दहा रुपयाच्या वस्तू दोन घेतो त्यावेळेला आपण काय करतो तर दहा गुणिले दोन करतो. त्याच पद्धतीने या ठिकाणी काय करायला लागेल आपल्याला, तर शंभर रुपयाची किती तिकीट होती तर एक्स होती, म्हणून शंभर एक्स घ्यावं लागेल. अधिक दोनशे रुपयाची किती तिकीट होती तर एक्स अधिक वीस होती, म्हणून दोनशे गुणिले एक्स अधिक वीस घेतले आणि यातून या सगळ्यातून आपल्याला एकूण रक्कम किती मिळालेली आहे तर सदतीस हजार इतकी रक्कम मिळालेली आहे आणि शंभर तिकिटांची संख्या किती होती हे आपल्याला काढायचं आहे, बरोबर आहे. या ठिकाणी बघा हे शंभर एक्स तर तसेच राहिले, अधिक ह्या दोनशेनी आतमध्ये गुणलं तर दोनशे एके दोनशे म्हणून दोनशे एक्स अधिक बे दोन्ही चार एक दोन तीन शून्य आहेत म्हणून एक दोन तीन बरोबर सदतीस हजार.
आता या ठिकाणी हे चार हजार अधिक होते ते तिकडे गेल्यानंतर वजा होतील आणि या दोन्ही संख्यांची बेरीज होईल, म्हणजे शंभर अधिक दोनशे म्हणजे या ठिकाणी तीनशे एक्स आले बरोबर सदतीस हजार वजा चार हजार म्हणजेच काय झाले बघा, इथं शून्य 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 सातातनं चार गेले तीन राहिले आणि हे तीन तसेच, बरोबर, इथं तीनशे एक्स, म्हणून एक्स बरोबर हा तीनशे गुणाकारात आहे तो इकडे गेल्यानंतर भागाकारात जाईल, म्हणून तेहतीस हजार भागिले तीनशे, म्हणून ह्या दोन शून्यला इथल्या दोन शून्य गेल्या, भाग घालवला तीन एके तीन, तीन एके तीन आणि शून्य, म्हणून एक्स बरोबर एकशे दहा तिकिटे. म्हणून काय विचारलाय प्रश्न, शंभर रुपयांचे शंभर रुपयांची एकशे दहा तिकिटे होती. ठीक आहे, हा होता आपला सहावा प्रश्न. सातवं गणित आपण या ठिकाणी बघत आहोत आणि सातव्या गणितात आपल्याला काय सांगितलेले बघा, तीन क्रमागत नैसर्गिक संख्यांपैकी सर्वात लहान संख्येची पाचपट सर्वात मोठ्या संख्येच्या चौपटीपेक्षा नऊ ने अधिक आहे, तर त्या संख्या कोणत्या? आता पहिलं वाक्य काय आहे आपलं, तर तीन क्रमागत नैसर्गिक संख्या, बरोबर आहे, म्हणून समजा तीन क्रमागत नैसर्गिक संख्या काय असणार आहेत, जशा याच्या होत्या एक्स, एक्स अधिक एक आणि एक्स अधिक दोन, क्रमागत म्हणजे एका पाठोपाठ येणाऱ्या संख्या, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं बघा, पहिली जर एक्स घेतली तर त्यामध्ये काय असणार आहे, एक्स अधिक एक झाले, त्यात अधिक एक केले तर काय येणार आहे, तिथं दोन आले, म्हणजे एक्स, एक्स अधिक एक आणि एक्स अधिक दोन झाले, बरोबर आहे. त्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, दिलेली अटच घेऊया डायरेक्ट. आता दिलेल्या अटीवरून काय असणार आहे, तर लहान संख्येची पाचपट, लहान संख्येची पाचपट पहिला इथे एक काम करू लिहून घेऊ, लहान संख्या ची पाचपट म्हणजे काय झाली, लहान संख्या काय आहे, एक्स आहे, म्हणजेच काय झाली पाच एक्स झाली, बरोबर आहे. आणि पुढे असं सांगितलेलं आहे आपल्याला की मोठ्या संख्येच्या चौपटीपेक्षा, मोठ्या संख्येच्या चौपटीपेक्षा संख्याची चौपट, मोठी संख्या काय आहे तर चार कंसात एक्स अधिक दोन म्हणजेच काय झाले बघा, चार एक्स अधिक चार दोन्ही आठ झाले, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय तर दिलेल्या अटीवरून घ्यायचंय. काय सांगितलेली अट आपल्याला तर लहान संख्येची पाच पट सर्वात मोठ्या संख्येच्या चौपटीपेक्षा नऊ ने अधिक आहे. चौपटीपेक्षा नऊ ने अधिक आहे. लहान संख्येची पाच पट म्हणजेच काय झाले पाच एक्स, जे इथं आपण लिहिलेले आहेत, बरोबर. मोठ्या संख्येच्या चौपट, चौपट म्हणजे किती आले आपले चार एक्स अधिक आठ आले होते आणि त्याच्यापेक्षा नऊनी जास्त आहे. म्हणजे लहान संख्येची पाच पट ही मोठ्या संख्येच्या चार पटीपेक्षा नऊनी जास्त आहे म्हणून अधिक नऊ केले. आणि पुढे आपल्याला काय विचारलेलं आहे तर त्या संख्या कोणत्या असं आपल्याला विचारलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे पहिल्यांदा सोडवून घेतलं तर हे चार एक्स इकडे आल्यानंतर काय होईल, पाच एक्स वजा चार एक्स झाले, आठ आणि नऊ किती झाले तर सतरा झाले. इथं एक्स बरोबर किती आले आपले सतरा आले, बरोबर आहे. म्हणून त्या संख्या काय असणार आहेत, पहिली संख्या एक्स होती म्हणजे सतरा आहे, बरोबर आहे. दुसरी संख्या काय होती सतरा अधिक एक होती म्हणून इथं आले अठरा. आणि तिसरी संख्या एक्स अधिक दोन म्हणजेच काय आले सतरा अधिक दोन म्हणजेच एकोणीस आले. ह्या त्या काय असणार आहेत तिथल्या संख्या असणार आहेत, बरोबर आहे. आठवा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, राजूने एक सायकल आठ टक्के नफ्याने अमितला विकली, बरोबर आहे. म्हणजेच राजू राजूची खरेदी किंमत काय असणार आहे एक्स असणार आहे, बरोबर आहे. त्यांना काय घेतलं तर आठ टक्के नफ्याने कुणाला विकलेली आहे तर अमितला विकलेली आहे. म्हणून राजूची विक्री किंमत ही काय असणार आहे तर जी किंमत आहे त्याच्या आठ टक्के नफा म्हणजे आठ छेद शंभर गुणिले एक्स अधिक एक्स असणार आहे. म्हणजे हे त्याची खरेदी किंमत होती आणि हे जी आहे ती काय असणार आहे झालेला नफा होता, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा तर हे आठ छेद शंभर तसेच राहिले, हे एक्स तसेच राहिले. भागाकार म्हणजे काय होतं या ठिकाणी तर जे छेद आहे ते समान आहेत का नाही आहेत, म्हणून छेद समान करून घेतला म्हणून शंभर एके शंभर एक्स झाले आणि भागाकारात पण शंभर आले, म्हणजे शंभर अधिक आठ म्हणजे एकशे आठ भागिले शंभर एक्स झाले, बरोबर आहे. आता बघा आपल्याला काय दिलेलं आहे तर अमितचं सांगितलेलं आहे. पुढे काय सांगितलेलं आहे तर अमितने चोपन्न रुपये खर्च करून ती दुरुस्त केली. ती सायकल त्याने निखिलला अकराशे चौतीस रुपयांना विकली. म्हणजेच राजूची अमितची खरेदी किंमत काय असणार आहे, अमितची खरेदी किंमत ही काय असणार आहे राजूच्या विक्री किमती इतकीच असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी एकशे आठ भागिले शंभर गुणिले एक्स असणार आहे, बरोबर आहे. आता बघा राजूची जर विक्री किंमत म्हणजेच अमितची विक्री किंमत आपण काढली तर या ठिकाणी काय करणार आहे आपण, तर राजूची विक्री किंमत आणि अमितची खरेदी किंमत ही सेम असल्यामुळं या ठिकाणी आपण काय करणार आहे, अमितची खरेदी किंमत अधिक त्यानं केलेला खर्च, किती रुपये खर्च केले होते तर चोपन्न रुपये या ठिकाणी खर्च केलेले होते. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे, तेव्हा अमितला नफा किंवा तोटा झाला नाही, नफा किंवा तोटा झालेला नाहीये, तर राजूने ती सायकल किती रुपयांना खरेदी केली होती, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी एक्स काढायचा आहे. ठीक आहे, आता कसं काढणार, तर या ठिकाणी बघा अमितची विक्री किंमत कितीला विकली होती त्यांनी, तर एक हजार एकशे चौतीस रुपयांना विकली होती, बरोबर आहे, बरोबर. अमितची खरेदी किंमत आणि राजूची विक्री विक्री किंमत ही काय होती, सेम होती, त्यामुळे त्याला एकशे आठ भागिले शंभर गुणिले एक्स अधिक हे चोपन्न, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा हे अधिक चोपन्न होते ते इकडच्या साईडला आल्यानंतर काय होणार आहेत, वजा चोपन्न होणार आहेत, म्हणून अकराशे चौतीस वजा चोपन्न घेतले बरोबर एकशे आठ भागिले शंभर गुणिले एक्स आले. आता ह्या दोघांची वजाबाकी केली तर या ठिकाणी बघा चारातनं चार गेले शून्य राहिले, तेरातनं पाच गेले आठ राहिले, इथं हातचा दिला शून्य झाले आणि एक राहिला, बरोबर एकशे आठ भागिले शंभर गुणिले एक्स. आता बघा हा जो शंभर होता तो भागाकारात होता, तो इकडच्या साईडला आल्यानंतर गुणाकारात जाईल, म्हणून एक्स बरोबर एक हजार ऐंशी गुणिले शंभर भागिले एकशे आठ. आता इथं पण एकशे आठ आहे, इथं पण एकशे आठ आहे, भाग जातो, म्हणून एकशे आठ एके एकशे आठ, एकशे आठ शून्य शून्य म्हणजेच किती झाले, एक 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 दोन तीन शून्य एक दोन तीन, बरोबर आहे, रुपये. म्हणून राजूची खरेदी किंमत बरोबर एक हजार रुपये. ठीक आहे, नववा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, तर एका क्रिकेट खेळाडूने एका सामन्यात एकशे ऐंशी धावा काढल्या, दुसऱ्या सामन्यात लिहित जाऊया आपण, एका सामन्यात किती काढल्या, एकशे ऐंशी धावा. ठीक आहे, दुसऱ्या सामन्यात दुसऱ्या सामन्यात किती काढलेले आहेत, तर दोनशे सत्तावन्न धावा काढलेल्या आहेत. तिसऱ्या धाव सामन्यात त्याने किती धावा काढल्या, तर त्याच्या सामन्यातील धावांची सरासरी दोनशे तीस होईल हे विचारलेलं आहे. म्हणून तिसऱ्या सामन्यात एक्स मानू. ठीक आहे, आता दिलेल्या अटीवरून काढायला लागेल आपल्याला. दिलेल्या अटीवरून अट काय सांगितलेली आहे तर तिन्ही जे सामने आहेत त्या तिन्ही सामन्यांची सरासरी करायची आहे आपल्याला. म्हणजे सरासरी म्हणजे काय करतो आपण, तर जेवढ्या धावा काढलेल्या आहेत तेवढ्या धावांची बेरीज भागिले किती सामने झाले, एक दोन तीन आहेत, त्यामुळे तीन सामने, आणि येणारं उत्तर त्यांनी दिलेलं आहे आपल्याला दोनशे तीस, बरोबर आहे. आणि आपल्याला सांगितलेलं आहे तिसऱ्या सामन्यात किती धावा काढल्या ते आपल्याला काढायचे. आता या ठिकाणी बघा, हे जे भागाकारात तीन होते तिकडे गेल्यानंतर गुणाकारात जातील आणि या दोघांची आपल्याला बेरीज करायला लागेल. म्हणजेच काय झाले, सात झाले, आठ आणि पाच तेरा, हातच्याला एक आणि इथं आले चारशे सदतीस अधिक एक्स बरोबर दोनशे तीस गुणिले तीन. म्हणजेच एक्स बरोबर आता हा चारशे सदतीस होता तो तिकडे गेल्यावर वजा होईल. आता ह्या दोघांचा गुणाकार केला, शून्य आले, तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा वजा चारशे सदतीस, म्हणून एक्स बरोबर दहातनं सात गेले किती राहिले तीन, हातच्याला एक दिले, दहातनं नवातनं चार गेले पाच राहिले आणि सहातनं दोन चार गेले दोन राहिले, म्हणजे दोनशे त्रेपन्न धावा. म्हणून तिसऱ्या सामन्यात दोनशे त्रेपन्न धावा काढल्या. ठीक आहे, हा होता नववा प्रश्न. दहावा गणित बघतोय, काय सांगितलेलं बघा, सुधीरचे वय वीरूच्या वयाच्या तिपटीपेक्षा पाचने जास्त आहे. सुधीरचे वय वीरूच्या वयाच्या, ठीक आहे, म्हणजे पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, वीरूचं वय घ्यायला लागेल. वीरूचे वय बरोबर एक्स मानू. आता काय सांगितले, सुधीरचे वय बरोबर काय सांगितलेलं आहे तर वीरूच्या वयाच्या तिपटीपेक्षा, तिप्पट म्हणजे ह्याची तीन पट म्हणजे तीन एक्स झाले, तिपटीपेक्षा पाच ने जास्त आहे, जास्त असेल तर अधिक पाच करतो, बरोबर आहे. हे झालं पहिलं वाक्य. दुसरं काय सांगितले बघा, अनिलचे वय सुधीरच्या वयाच्या निमपट आहे. आता अनिलचं वय सुधीरच्या वयाच्या निमपट म्हणजे ह्याच्या निम्मे, म्हणजे ह्याला पूर्ण वयाला दोन्ही भागावं लागेल, बरोबर आहे. आता पुढे असं सांगितले सुधीरचे वय व वीरूचे वय, सुधीरचं वय आणि वीरूचे वय यांच्या वयांची तिप्पट यांचे गुणोत्तर पाचा सहा आहे, तर वीरूचे वय काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता वीरूचं वय म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल तर जे एक्स मांडलं होतं ते आपल्याला काढायचंय. काय सांगितलेलं आहे बघा इथं, तर सुधीरचे वय व वीरूचे वय यांच्या वयांची बेरीज व अनिलच्या वयांची तिप्पट यांचे गुणोत्तर. आता पहिल्यांदा काय सांगितले, वीरूचे वय आणि सुधीरचे वय यांची बेरीज दिलेल्या अटीवरून.
ह्या दोघांच्या वयांची बेरीज म्हणजे एक्स अधिक तीन एक्स अधिक पाच भागिले काय सांगितलेलं आहे, अनिलच्या वयाची तीन पट, अनिलच्या वयाची तीन पट म्हणजेच भागिले तीन एक्स अधिक पाच भागिले दोन बरोबर किती दिलेलं आहे गुणोत्तर, पाचा सहा दिलेलं आहे. ठीक आहे, तर आपल्याला वीरूचे वय काढायचं आहे. ठीक आहे, आता एक काम करू शकतो बघा, या ठिकाणी तीन आणि एक किती झाले, चार एक्स झाले, बरोबर आहे, अधिक पाच तसेच ठेवले आपण. दुसरी गोष्ट, ह्या तीनानं काय केलं आपण, आतमध्ये गुणलं, म्हणजेच किती झाले तीन दोन्ही, किंवा किंवा काय करू शकतो बघा आपण, हा तीन एक्स अधिक पाच तसाच ठेवला गुणिले हे दोन छेदात होते, हे अंशात होते, ज्यावेळेला उलटून गुणाकार होतात त्यावेळेला दोन अंशात जातं आणि तीन छेदात येतं, बरोबर आहे, बरोबर पाच छेद सहा. आता काय करू शकतो बघा, हा भागाकारात आहे, हा गुणाकारात आहे, तो उलटा गेला या साईडला गेला तर गुणिले तीन होईल आणि भागिले काय होईल, दोन होईल, म्हणजे चार एक्स अधिक पाच भागिले तीन एक्स अधिक पाच बरोबर पाच छेद सहा गुणिले तीन छेद दोन, तीन गुणाकारात दोन भागाकारात गेले, म्हणजे तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजेच पाच छेद चार राहिलेले आहे. म्हणजेच जे गुणोत्तर आहे ते काय आलेलं आहे बघा आपलं, तर चार एक्स अधिक पाच छेद तीन एक्स अधिक पाच बरोबर काय आहे, पाच छेद चार, म्हणजे तिरका गुणाकार या ठिकाणी आता आपल्याला करावा लागणार आहे. ही होती सिंपल मेथड. किंवा दुसऱ्या पद्धतीने जर तुम्ही गेला असता तर तुम्हाला थोडंसं जे कॅल्क्युलेशन आहे ते वाढत गेलं असतं. म्हणजे बघा ह्या तीन या कंसाला पूर्ण गुणायचं, परत हा दोन होता तो वरती जाणार, तो परत ह्या पूर्ण कंसाला गुणाकारात जाणार. त्यापेक्षा ही सिंपल मेथड आहे, जो छेदात होता आणि इथं गुणाकारात होता तो उलटून गुणाकार झाल्यामुळे दोन छेद तीन झाला. दोन छेद तीन आल्यामुळं काय झालं तर हे छेदात होते, इकडे आल्यानंतर गुणाकारात गेले, हे छेदात गेले. ठीक आहे, आता बघा ह्या चारनी ह्या पूर्ण कंसाला गुणलं तर चार कंसात चार एक्स अधिक पाच राहिले आणि ह्या पाचनी ह्या कंसाला गुणलं तर तीन एक्स अधिक पाच आले, बरोबर आहे. आतमध्ये गुणून घेतलं एकदा चार एक्सला एकदा पाचला, चारी चौक सोळा एक्स अधिक चारा पंचे वीस झाले, बरोबर. पाच त्रिक पंधरा एक्स अधिक पाचा पाचा पंचवीस. ठीक आहे, आता हे पंधरा इकडे आल्यावर वजा झाले म्हणजे सोळा एक्स वजा पंधरा एक्स आले आणि इथं पंचवीस होते, हे वीस तिकडे गेल्यावर वजा झाले, बरोबर आहे. आता सोळातनं पंधरा गेले किती राहिले, एक राहिले, म्हणजे एक्स राहिले, पंचवीस मधनं वीस गेले पाच राहिले, बरोबर आहे. म्हणून वीरूचे वय बरोबर पाच वर्षे. ठीक आहे, या ठिकाणी आपला सरावसंच बारा पॉईंट दोन संपतो. या ठिकाणी आपला हा प्रकरणही पूर्ण संपते. आजचा व्हिडिओ, कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा या आधीचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओची माहिती होईल आणि त्यांनाही गणित छान पद्धतीनं समजून जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या प्रकरणामध्ये. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले जे व्हिडिओ आहेत ते पाहत राहा. धन्यवाद.